आणता होय. पिशवी.
अगं सारखं तापून ते निघून जाते माती, वरच्या वरच लिप जाऊ दे, मातीच भेटत नाही चूल सारवाय.
लय काढणं होतं, वरच निघत होत.
हम्म मातीच नाही राहिले सारवाय तर काय आता, वरच्या वरच सारव. मग आपण चांगले नवीन चूल ब मांडून लिपून घेऊ चांगले. म्हणूनच सिमेंटमधल्या मिळात्यात, आता मातीच नाही राहिले तर काय. बरं मी मॅगी करते आपल्याला तोपर्यंत. अण्णांना ते दिरडं बनलं ना की पूर्वीची आठवण येते. आम्ही शाळेत जायचो ना, पातळ भाजी असेल तर आम्हाला दिरडं मिळायचं डब्याला. त्याला कोण बेसन पोळी म्हणतं, कोण काय म्हणतं, पण आम्ही धिरडं म्हणतो. मग कसं झालंय मस्त. चला तरी पण आम्ही आता ना थोडी मॅगी करते सोनबाईला आम्हाला.
आजी कांदा ते कशाला चिरतीत ग तू?
अगं मॅगी करायची.
मॅगी. आजी कांदा नाही ना घालत.
अगं कांदा, त्यात गाजर आणि क वाटाणा, थोडं दोन मिरच्या घातल्यावर लय भारी लागते मॅगी. मिरच्या मोठ्याच टाकायच्या, मग निवडून काढता येतात. आपल्या दोनच टाकल्या, शिवराज पण खाणार आहे ना. चांगलं परतून घेते. भाजीला काय काय मी बघून येते. काय काय ग भाजीला?
आता काढलाय तसं बारीक बारीक काढा.
नाही ना, असंच ही साईज.
बाकी आईला बोलव.
पोपळा, कारले. बोर कसे आहेत बोर?
शिव का?
नाही नाही, हा इकडचा हा, आणि तो पण काढा, तो पण खराब आहे.
कोणचा?
तो तो पलीकडचा मगाशी हात लागले.
लय हुशार बाई.
खराब नाही तो.
हा खराब आहे आणि तो खराब आहे.
हो ते बघा की.
भोपळे लय छान आहेत. बोर अर्धा किलो आणि मिरच्या अर्धा किलो द्या.
कोथमीर काढून घ्या.
चांगले, खराब नाही ते. पाणी पडले.
मेथी द्या एक. हा आता उद्या निवदाला.
बोर एक कोथंबीर.
नाही नाही कोथिंबीर नको आहे.
बोर किती म्हणल्या?
अर्धा किलो.
थोडी गर्दी, चला मला पाणी पाजा.
हा.
कुणाला पाणी प्यायचं? हा, त्यांना भाजी घेऊन देता का नाही लगेच घरी?
ए बानेरी बोर आहे तिकडे, आईला म्हणा बोर घे. कलिंगड नाही आमच्याकडं, बोर आहेत बोर. हा यांच्या दिसताना उद्याच उद्याच
हा देते हा बाई.
पन्नास ला किलो आहे, तीस ला अर्धा आहे मम्मीला म्हणून.
पन्नास किलो.
तिन्हीचे. कलिंगड बाराही महिने मिळतात बाजारात. अरे थंडी पडली ना आता, कलिंगड कशी काय लगेच भेटते, उन्हाळ्यात असतात. कुंड्या उचलायच्या का या का राहू दे? नाही रा उचलू नको, जागेवरच राहू दे, त्याच्या कडेनेच घे, राहू दे तसंच. तिकडं ते रस्त्याचं झालं ना मग तिकडं मांडू, ह्या वेळेस तसंच घे.
चालल्यावर.
हा नको उचलू नको उचलू, राहू दे. मॅगी झाली तर या. चला मॅगी कुणाला खायची? दरा
आणि तनुला पण खायचे.
दरा ए दर तनु दर तुला पण
मला पण.
आणायचं मॅगी. चांगली झाली का ग कांद्यातली? ती मग तुला आवडते का अशी?
हा.
कांदा आणि मिरची घातली मी एक्स्ट्रा. चूल सारवली म्हणजे तिची पूजा करायची असते, तिला हळदी कुंकू वाहून नंतरच पेटवायची असते. ही एक पारंपरिक पद्धत आहे. चूल सारवल्यानंतर त्याच्या हळदी कुंकू लावून पूजा करायची, नंतरच ते पुन्हा बारीने पेटवायची असते. तिची अशी पूजा करतात.